नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मराठी चारोळ्या पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वाघाचं काळीज होतं, मांगल्याचं मांगल्य होतं, रयतेच्या काळातलं जितं जागतं जग होतं, जितं जागतं जग होतं. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला घरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे खूप अभिमान, आम्हाला आहे खूप अभिमान. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची, भवानी मातेची व माता जिजाऊंची. गगनभेदी नजर ज्यांची, गगनभेदी नजर ज्यांची, पहाडासम विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो वंदितो प्रभू शिवराया, वंदितो प्रभू शिवराया. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिराला कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुहासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ, हिंदवी स्वराज्याची सकाळ. नेक्स्ट पाहूया. निधड्या छातीचा, दणकट कणांचा, मराठी मनांचा, भारतभूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, यांना मानाचा मुजरा. रायगडी मंदिरे वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाशी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची खाती, प्रथम वंदितो मी तुम्हा छत्रपती शिवराया, तुम्हा छत्रपती शिवराया. पापणीला पापणी भिडते त्याला निमित्त म्हणतात, वाघ दोन पावले मागे सरकतो त्याला अवलोकन म्हणतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या वाघाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार श्रीराजा छत्रपती यांच्या चरणी मानाचा त्रिवार मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मराठी चारोळ्या पाहिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.